मैत्रिणींनो, घरी व्हेज manchurian करायचे म्हणजे खूप अवघड काम आहे असे सगळ्यांना वाटते, पण ते सोप्या पद्धतीने कसे करायचे ते आपण आज बघू. सगळ्यात अगोदर कोबी बारीक चिरून घेतला, म्हणजे मोठे मोठे पीस कट करून घेतले आणि नंतर मिक्सरमध्ये घातले. मिक्सरमध्ये एक दोन गरके मारल्यानंतर आपला कोबी एकदम मस्त बारीक होतो. नंतर आपण सिमला मिरची आणि टोमॅटो बारीक कट करून घेतला. नंतर हा जो मिक्सरमध्ये बारीक केलेला कोबी होता तो स्वच्छ धुवून घेतला. लक्षात असू द्यायचं की कोबी अगोदर कधीच धुवायचा नाही, तो कट केल्यानंतर धुवायचा, कारण त्याला खूप पावडर मारलेली असते. त्यानंतर हा स्वच्छ धुतलेला कोबी एका भांड्यात घ्यायचा. नंतर दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं, थोडं मीठ घालायचं, दोन चमचे मैदा घालायचा, एक मिरची कट करून घालायची, आलं लसूण पेस्ट, मिरची पावडर आणि थोडं सिमला मिरची आणि टोमॅटो घालायचं आणि सगळ्यात नंतर सोया सॉस घालायचं आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. थोडं घट्टच भिजवायचं, त्याचे छोटे छोटे गोळे तयार झाले पाहिजे. असे मस्त छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि तेल कडक तापवू द्यायचं आणि त्यात मस्त तळून घ्यायचे. हे गोळे छोटेच राहू द्यायचे, कारण मोठे जर केले तर त्यातून कच्चे राहतात. असे मस्त चॉकलेटी ब्राऊन कलर झाला की काढून घ्यायचे. नंतर आपण एका छोट्या वाटीत दोन चमचे कॉर्नफ्लोअर घ्यायचं आणि दोन चमचे पाणी घ्यायचं. तर ही कॉर्नफ्लोअरची पेस्ट कशासाठी, तर तीही सांगते. आपण जी ग्रेव्ही करणार आहोत त्यात ही पेस्ट टाकायची, म्हणजे आपली ग्रेव्ही थोडी घट्ट होते. नंतर एका कढईत थोडा कांदा, सिमला मिरची, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, थोडी मिरची पावडर, कांद्याची पात आणि नंतर सोया सॉस आणि टोमॅटो सॉस घालायचं आणि आपण जी कॉर्नफ्लोअरची पेस्ट करून घेतली होती ती घालायची आणि मस्त ढवळून घ्यायचं. नंतर त्यात थोडं पाणी घालायचं. आपण जे manchurian केले होते ते दोन कच्चेच काढून ठेवले होते, तो पण मिक ते पण मिक्स करायचे आणि पाणी घालायचं आणि एक उकळी येऊ द्यायची. तुम्ही हे नक्की ट्राय करा आणि आवडले तर मला लाईक, शेअर, फॉलो, कमेंट करायला नक्की विसरू नका. आणि हो, तुम्ही जर व्हिडिओ लाईक केली तर मी नवीन टाकलेली व्हिडिओ तुम्हाला लगेच येईल, त्यामुळे लाईक करायला विसरू नका. बाय.